फडणवीसांनीच तुमच्या टायगरचे दात काढले, मिशन टायगरवरून अंबादास दानवेंचा टोला. शिवसेनेनं क्षमतेप्रमाणे संधी दिली नाही असं बोललो नाही, भास्कर जाधवांचं संधीच्या वक्तव्यावर स्पष्टीकरण. कोकणातील पक्षगळती रोखण्यासाठी ठाकरेंकडून डॅमेज कंट्रोल, राजापुरातील पदाधिकाऱ्यांची या पदाधिकाऱ्यांसोबत साधणार संवाद. सरकारविरोधात पुण्यात युवक Congress आक्रमक, नशा नको नोकरी द्या, युवक Congress ची मागणी. दूषित पाण्यामुळे नाही तर चिकनमुळे जीबीएस होतो, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. महाराष्ट्रात लव्ह जिहादच्या प्रकरणात वाढ, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचं वक्तव्य. नागपुरात दारुगोळा बनवणाऱ्या कंपनीत स्फोट, दोन कामगारांचा मृत्यू, तीन जखमी. बुलढाण्यात पाण्याची टाकी कोसळली, कोणतीही जीवितहानी नाही, पाणीपुरवठा योजनेमध्ये कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाल्याची चर्चा. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर चेंगराचेंगरी, चेंगराचेंगरीत अठरा जण दगावले, वीसहून अधिक जखमी.